नुसती जोडी पक्षातून काढून टाकायला पाहिजे कोणीही कोणी व्यक्ती जर समाजात तेढ निर्माण करून महाराष्ट्राच्या विरोधात आणि देशाच्या संविधानाच्या विरोधात काम करत असेल तर अशा व्यक्तीवर स्ट्रॉंग ऍक्शन झाली पाहिजे हा देश कोणाच्या मनमर्जीने चालणार नाही हा देश भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने चालणार आणि त्यांचे जे स्टेटमेंट येत आहेत हे महाराष्ट्राच्या भारताच्या संविधानाच्या विरोधात त्याच्यामुळे ह्याच्यापेक्षा है, जास्त स्ट्रॉंग ऍक्शन आम्हाला अपेक्षित आहे आणि हा विषय राजकीय नाहीये हा सामाजिक भारताच्या आणि महाराष्ट्राच्या ऐक्याचा विषय आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेट साठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या ताई संग्राम जगत पण जे वादग्रस्त विधान केलं त्यानंतर अजित दादांच्या पक्षांकडनं त्यांना जे आहे ते कारणे दाखवा नोटीस नुसती नोटीस देऊन होणार नाही पक्षातून काढून टाकायला पाहिजे कोणीही व्यक्ती जर समाजात तेढ निर्माण करून महाराष्ट्राच्या विरोधात आणि देशाच्या संविधानाच्या विरोधात काम करत असेल तर अशा व्यक्तीवर स्ट्रॉंग ऍक्शन झाली पाहिजे हा देश कोणाच्या मनमर्जीनी चालणार नाही हा देश भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने चालणार आणि त्यांचे जे स्टेटमेंट येत आहेत हे महाराष्ट्राच्या भारताच्या संविधानाच्या विरोधात त्याच्यामुळे ह्याच्यापेक्षा जास्त स्ट्रॉंग ऍक्शन आम्हाला अपेक्षित आहे आणि हा विषय राजकीय नाहीये हा सामाजिक भारताच्या आणि महाराष्ट्राच्या ऐक्याचा विषय आहे पण सुद्धा पाहिजे हे आमचं तर सातत्याने म्हणजे मी माननीय मुख्यमंत्र्यांना अनेक वेळा विनंती केली आहे की कर्ज वसुली ही म्हणजे सुरू कशी होते हा माणुसकीचा वेळ आहे आणि आम्हालाही त्याच्यात राजकारण करायचं ही राजकारण करायची वेळच नाही आपली लोक अडचणीत येतो आपण सगळ्यांनी उतरून त्यांच्या मदतीसाठी काम केलं पाहिजे आणि ते माय बाप सरकार, सरकार महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका